Hello friends, welcome to my channel. आज मी आली आहे वस्त्रकलामध्ये. आज बऱ्याच महिन्यांनंतर, ऑलमोस्ट सहा सात महिन्यांनंतर मी वस्त्रकलाचा व्हिडिओ करते. तर आजच्या ह्याच्यामध्ये हँडलूम साड्या दाखवणार आहे मोस्टली. म्हणजे एखादी ब्राईड असेल, नवरी असेल, तर तिला कोणत्या प्रकारच्या साड्या तिने घ्याव्यात किंवा इथे कोणत्या प्रकारची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे शॉप आहे चिंचवडमध्ये, Chinchwad स्टेशन जवळच आहे. याचं लोकेशन खाली मी गुगल मॅपचं खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईल आणि वरती शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईल. तर तुम्हाला ऑनलाईन त्यांचे स्टेटसला त्या कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही जर सेव्ह केला तर ऑनलाईन स्टेटसला तुम्हाला व्हॉट्सअपच्या फोटोज बघायला मिळतील रोज नवीन नवीन. तुम्ही या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, कारण मी ह्या शॉपचे आधी पण व्हिडिओ केलेले आहेत. तुम्हाला भरपूर म्हणजे मिनिमम रेंजच्या साड्या कॉटनच्या असतील, सिल्क, पैठणी, सेमी सिल्कच्या असतील किंवा एकदम हँडलूम, तुम्हाला मिनिमम रेंज पासून तर हेवी रेंज पर्यंतच्या तुम्हाला सर्व साड्या बघायला मिळतील. तर एकदा नक्की या आणि आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ जेव्हा चालू होतो तर मिनिमम रेंज पासून तर हाय रेंज पर्यंतच्या साड्या दाखवल्या जातात. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ह्या कोणती ही पैठणी?
हे बालगंधर्व पैठणी.
बालगंधर्व.
हां, हे आठ ते नऊ पर्यंत आहे.
या काय रेंज पासून आहेत? आठ ते नऊ का?
हम्म.
छान आहे बघा, ह्याचं वर्क पण किती छान आहे आणि मोरांची डिझाईन पण खूप सुंदर आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये दादा कलर्स किती?
नाजूक डिझाईन आहे सोबत कलर वगैरे आहेत त्याच्यामध्ये, तीन चार कलर आहेत. हे बघा, त्याच्यात डिझाईन वेगवेगळे येतील.
अच्छा, म्हणजे ही जी बुटीची डिझाईन ती वेगळी, पदराची वेगळी.
हां, हे कलर वगैरे येतील पाच.
हम्म, हे कलर कॉम्बिनेशन पण खूप सुरेख वाटतं असं.
हां, पिंकला राणीला पिंक कॉम्बिनेशन.
हा,
हे असं टिश्यूमध्ये.
वाव, हे पण छान आहे. आता लग्नाच्या सीझन मध्ये ब्राईड्स अशा घेऊ शकतात किंवा सायडर्स पण घेऊ शकतात, छान वाटतात बघा.
हां, आता सध्या चालणारे पॅटर्न. ह्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे येतील, कलर वगैरे येत नाही.
हा, तर हे जे आहे टिश्यूचे, हे काय रेंज पासून चालू होतात?
ह्याच्यात सोळापासून ते घेतलं तसं आहे, त्याच्यात लाखापर्यंत आहे.
लाखापर्यंत आहेत. ओके,
हे बघ.
वाव, हे पण छान आहे. आता ह्या खूप ट्रेंड मध्ये सध्या रेड, पिंक किंवा असे पेस्टल कलर्स पण आहेत.
हां, आता सध्या लग्नात नवरीला वगैरे सध्या घेऊन जातात ते.
हम्म हम्म.
हे प्रॉपर येवला पैठणी.
अच्छा,
हे बघा, हे फॅन्सी पल्लूमध्ये आता नवीन आले.
वाव,
हे बघा,
ह्याची बघा पदराची डिझाईन किती छान आहे.
त्याच्यात डिझाईन वेगळे कलर पाहिजे तर कलर येतील.
अच्छा, बुट्ट्यांची डिझाईन पण व्हॅरी होते ना.
हे बघा, हे बघा,
म्हणजे हे सिल्वर विथ गोल्डनचं कॉम्बिनेशन आहे.
हां
हे बघा, हे जी बॉर्डर आहे ही येवला पैठणी आहे, हँडलूम आहे दादा.
हां हँडलूम, प्युअर हँडलूम.
तर ह्याची बघा बॉर्डर मध्ये सिल्वर आणि गोल्डन आहे आणि पदराच्या डिझाईनला बघा किती वेगळी युनिक डिझाईन
हे असं लोटस बॉर्डर पैठणी,
आहे. अच्छा, ही पण छान आहे.
हे मोठी बॉर्डर.
अच्छा, बिग बॉर्डर मध्ये आहे.
हां, याच्यात छोटी बॉर्डर घेतलं तर बत्तीस पर्यंत येईल आणि मोठी घेतलं तर अठ्ठेचाळीस पर्यंत येईल.
वाव. हा, अच्छा, हे बघा, हे किती छान आहे बघा, पदराची डिझाईन खूप मस्त सुंदर आहे.
आणि हे एक नवीन पॅटर्न, आता हे नवीन बॉर्डर आली लोटस बॉर्डरमध्ये.
अच्छा, हा, लोटस बॉर्डर मध्ये.
हे बघ, कलर वगैरे आहेत त्याच्यामध्ये,
वाव, हो, कलर बघा किती सुंदर आहे. आता तुम्ही ह्याची डिझाईन दाखवता, ह्यात तुम्हाला म्हणजे कलर वेगळे पण आहेत ना शॉपमध्ये?
कलर वगैरे येतील त्याच्यामध्ये. हे बघा, हे कलांजली पैठणी
अच्छा, हे बघा कलांजली पैठणी किती सुंदर आहे.
बारीक बुट्टीमध्ये, याच्यात मोठी बुट्टी येईल.
हो, हा, खूप छान आहे. या काय रेंज मध्ये बसतात?
हे वीस बावीस पर्यंत येतील.
अच्छा, सुंदर आहे बघा.
आणि त्याच्यात एक एक कॉन्ट्रास्टमध्ये, एक कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टी बुट्टी पेस्टल कलर
वाव, हे पण छान आहे बघा, कलर किती सुंदर आहे. आणि इथे बघा तुम्ही बघू शकता पदराला, आता तुम्ही पैठणी कशी ओळखायची, ही हँडलूम पैठणी आहे, ठीक आहे. तर हा, तर ह्याच्या मागे असं इथे विविंग केलेलं असतं, तर ही हँडलूम पैठणी आहे कलांजली.
हँडलूममध्ये
आणि इथे ही मोरांची डिझाईन, हा जो पॅटर्न आहे सहा मोरांच्या डिझाईनचा, तर हा सेम असतो पैठणीवर, फक्त इथे जी डिझाईन असते ना ही प्रत्येक पैठणीनुसार चेंज होते.
वेगवेगळे डिझाईन येणार त्याच्यामध्ये. हां, हे एक बांगडी मोरमध्ये प्युअर हँडलूममध्ये, प्युअर येवला हँडलूम,
हा, अच्छा, वाव, हे पण बघा लाईट कलर मध्ये खूप मस्त आहे,
छान आहे. चेक्स याच्यात कलर वगैरे येतील.
खूप मस्त आहे.
हे बघ,
वाव,
बघ
हे बघा किती सुंदर आहे बघा. आणि साडी उलटी आहे की सुलटी हे तुम्हाला समजून पण येणार नाही, इतके छान त्याचं बारीक काम केलेलं असतं कारागिरांनी.
हे बघ, हे चंद्रीमध्ये नवीन आले शेडमध्ये, हे डबल शेडमध्ये.
हा, अरे वा, छान.
हे बघ,
आतापर्यंत आपण खूप वेळा एकाच कलरच्या चंदेरी बघितल्या होत्या, आता ही वेगळे आहेत लाइनिंग मध्ये, आणि शिवाय कलर पण बघा खूप मस्त आहे बघा, हे फ्लक्च्युएट होतोय त्याचा कलर.
बुट्टी वगैरे बघतात आता हे लाइनिंगमध्ये, हे असे कलर वगैरे येतील त्याच्यामध्ये.
वाव, या काय रेंज पासून आहे चंदेरीमध्ये?
हे कलर वगैरे हे बारा तेरा पासून स्टार्टिंग आहे
अच्छा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
प्युअर चंदेरी,
हे बघा, म्हणजे वेगळं कलर कॉम्बिनेशन वाटतंय बघा, छान.
वेगवेगळे शेडमध्ये.
मध्ये पिंक आहे, ग्रीन आहे.
हे असं गडवालमध्ये
अच्छा, वाव, हे पण छान आहे.
लाइनिंगमध्ये, ते मोठे गडवाल घे.
हे बघा, हे ब्लॅक आणि असं पेस्टल लाईट पिंक कलर मध्ये खूप मस्त वाटतात.
बॉर्डर बघा किती छान आहे. आणि प्रत्येक गडवालचे जी बॉर्डरची डिझाईन असते ना ती वेगळी असते. इथली पण जी डिझाईन आहे ना तर ती पण व्हॅरी होते.
दोन मिनिट ते हे आहे.
खूप वेगवेगळे व्हॅरिएशन तुम्हाला गडवालमध्ये बघायला मिळतील.
हे बघा, हे गडवालमध्ये अजून एक आहे नवीन बॉर्डर, मोठी बॉर्डर आली.
अच्छा, वाव, ही पण छान आहे बघा.
हे नवीन फॅन्सी बॉर्डर
आणि बॉर्डर किती मोठी आहे बघा. इथे छोटी बॉर्डर मध्ये आहे आणि खाली मोठी बॉर्डर मध्ये आहे, बिग बॉर्डर मध्ये.
आणि खाली ती मोठी बॉर्डर येईल त्याच्यामध्ये बनारसी. हे बघा, हे एक मुनियामध्ये मोठ्या मुनिया,
हा, ही मुनिया पैठणी आहे. वा, ही पण छान आहे बघा.
हे मस्त कलर कॉम्बिनेशन बघा.
या काय रेंज मध्ये असतात?
हे वीस बावीसच्या रेंज येतील. ह्याच्यात घेतलं तसं वेगवेगळ्या रेंजमध्ये येतील.
अच्छा अच्छा, ही पण सुंदर आहे बघा. ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भरपूर बघायला मिळतील.
हां, कलर वगैरे येतील त्याच्यामध्ये.
म्हणजे सिंगल कलर मध्ये पण मिळतात या आणि डबल कलर मध्ये. इथे बघा तुम्ही डार्क,
हे पेस्ट ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट बी येईल, सेल्फ बी येईल, दोन्ही बी येतील कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट.
हा एक कलर थ्रू आउट पण येईल ना, म्हणजे दोन्ही पॅटर्न छान वाटतात.
हां हां हे बघा, हे हाफ ऑल ओव्हरमध्ये, हे प्युअर
वाव, ही तर खूपच मस्त आहे. नवरीसाठी एकदम मस्त.
लग्नासाठी छान आहे पीस.
हा, लग्नात तुम्ही असं घालू शकता. आता शालू शालू काही लोकांना आवडतो, काहींना नाही आवडत. ज्यांना नाही आवडत तर ते असं छान घेऊ शकतात.
हे बघा,
हे पण सुंदर आहे बघा. वर्क किती छान आहे बघा.
प्युअर हँडलूम आहे, हाताचं काम आहे पूर्ण.
अच्छा, या काय रेंज मध्ये बसतात?
हे थोडं कॉस्टली जातात, हे दीड दोन पर्यंत जातात ते.
अच्छा, खूप सुंदर आहे बघा. प्युअर हँडलूम आहे.
आणि प्युअर ऑल ओव्हरमध्ये हे बघा,
अच्छा, प्युअर ऑल ओव्हर बघा, खूप मस्त.
हे अडीच लाखाची.
अडीच लाखामध्ये, बापरे, मस्त आहे, खूप छान आहे बघा.
हे बघा, पूर्ण हँडलूम काम आहे.
हो, खूप मस्त आहे बघा. पूर्ण हँडलूम आहे आणि डिझाईन एकदम सुबक आहे. असं नाही की कुठे वाकडे तिकडे आहे, हँडलूम आहे.
हे बघा, खालून वरून सेमच दिसणार आहे. बघा,
हो, खूप सुंदर आहे बघा, खूप छान, मस्त. ह्याच्यामध्ये पण कलर्स असतील ना तुमच्याकडे ऑल ओव्हर मध्ये?
नाही याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे येतात, सेम नाही येणार पॅटर्न, डिझाईन वेगवेगळे येतील त्याच्यामध्ये.
हा हा, अच्छा, खूप युनिक कन्सेप्ट आहे ऍक्च्युली.
हे बनारसीमध्ये,
अच्छा
हे प्युअर बनारसी. याची रेंज येईल वीस हजारापासून ते पस्तीस चाळीस पन्नासपर्यंत येतील.
अच्छा, कमी रेंजच्या पण खाली आहेत का खालच्या सेक्शनला?
आहे ना, आहे कमी रेंजचे बी येतील.
हा
हे प्युअर सिल्कमध्ये येतील.
हा,
हे बघा, हे कलर शेडमध्ये पेस्टल वगैरे येईल. हे बघा, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन,
हो, छान आहे.
असं लायनिंग वगैरे.
आणि ह्या वजनाला थोडेसे जड असतात है ना?
हा जड नाही, सॉफ्ट येतील, चापून चुपून बसतील अंगाला.
हा, आणि बनारसीच्या खूप क्लासी दिसतात ऍक्च्युली घातल्यावर आणि खूप रिच लुक देतात. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत. पिंक आहे, ग्रीन मध्ये आहे.
हे बघा, असं पिंक वगैरे कलर आहे.
जसं गाजरी कलर वगैरे येईल. हे बघ,
हा, हे पण छान सुंदर आहे बघा.
मस्त आहे, सोबर डिझाईन आहे, नाजूक डिझाईन.
हो, खूप मस्त डिझाईन आहे. आणि याच्यात अजून कलर रेड पण मिळेल.
हा कलर वगैरे येतील, रेड पिंक असे सगळे कलर येतील त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म. हे ट्रिपल मुनियामध्ये ना?
हां हे बघ, हे ट्रिपल मध्ये
वा, हे पण छान आहे. ही पण हँडलूमच आहे.
त्याच्यात कलर हे प्युअर हँडलूममध्ये आणि त्याच्यात कलर वगैरे पाहिजे तर कलर वगैरे येतील त्याच्यामध्ये.
त्यात मोरांची डिझाईनचा पॅटर्न वेगळा आहे. ही ये- येवला मेड आहे का?
एवढं नाही, हँडलूमच आहे.
हा, साऊथ मेड असेल मग.
हां साऊथ सिल्कमध्ये येत.
हो, छान. ही पण बघा.
हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन
आणि अ, पदरांची जी डिझाईन आहे ना, ही पण खूप वेगळी आहे, युनिक.
नवीन फुल आहे.
मस्त आहे बघा, सुंदर एकदम. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना?
कलर वगैरे येतील त्याच्यामध्ये.
हे काय रेंज मध्ये असतात?
हे वीस बावीस पर्यंत येतील.
अच्छा, छान आहेत.
हे ट्रिपल आहे, सिंगल मुनिया बी एक आहे.
वीस बावीस बावीस म्हणजे छान आहेत. ट्रिपल मुनिया बावीस बावीस हजारांपर्यंत खूप मस्त आहेत.
हे याचा डबल मुनियामध्ये एक येईल त्याच्यात.
अच्छा,
याचा नवीन पल्लू आलाय फॅन्सी. हे बघ,
वाव वाव, हे तर खूपच छान आहे बघा.
नवीन फॅन्सी पल्लू
लोटस विथ पिकॉक डिझाईन, छान डिझाईन आहे बघा. आणि इकडे मोरांच्याच बुट्ट्या आहेत बघा,
याच्या सिंगल मुनियामध्ये.
डबल मुनियामध्ये आणि ही सिंगल मुनियामध्ये. खूप छान पैठणी आहेत, मस्त मस्त डिझाईन आहेत. तर तुम्हाला माझे वस्त्रकलाचे व्हिडिओ कसे वाटले, अं, वस्त्रकलाचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तिथे कधी शॉपिंग केली आहे का तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडले असतील तर क-, मला कमेंटमध्ये लिहा. आणि व्हिडिओ आवडले तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल नोटिफिकेशन मी दाखवेल कसं दिसतं ते प्रेस करा, म्हणजे माझे येणारे अपकमिंग व्हिडिओज जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण डिझायनर साड्या बघणार आहे का? मग कशा आहेत आपल्याकडे?
हो, आता आपण डिझायनर साड्या बघणार आहे.
हां,